आम्ही एका परिवार जागरूक होऊन आपल्या विचाराची माणसे भविष्यात सत्तेत केली पाहिजे जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो ग्रामपंचायत असो सोसायटी असो किंवा पाणी वापर संस्था असो त्या आपल्या विचाराच्या लोकांची सत्ता राहिली पाहिजे त्या विचारातील लोकांना आमदारांनी तिथं सहकार्य पाहिजे निधी दिला पाहिजे

त्याच्याकडून आधी बांधवून घ्यायचा आहे आणि बांधवून आपलं भविष्यात आपण त्याला मतदान करायचं आहे अशा दृष्टिकोनातून अशी बैठक झाली नाही परंतु आता भविष्यात आपल्याला अशा पद्धतीची बैठक घेऊन आपले दाखवणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून चारही मतदारसंघात आपल्या परिवाराची ताकद आहे आणि ती ताकद दाखवल्याशिवाय आपल्याला जो पण जोडून येणारा आमदार आहे तो त्या ठिकाणी लक्ष देणार आहे ज्यावेळेस प्रार्थना होते त्यावेळेस बापू काय म्हणायचे आमच्या मतांचा काम करतो आणि त्या काळा कधी काम करते किंवा अडचना परिवाराचाही आमदार आहे आणि त्यावेळेस वाचा त्या कुठले प्रश्न वाचा त्या प्रश्न आमचे वाचला परंतु मध्यंत काळात खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि ती पोकळी दूर करायची असेल तुम्ही सर्वांनी एकत्र तुम्ही एकत्र किंवा सेवाचा आम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे हा आमच्याकडनं काय चुका झाल्या त्या चुका त्या दिवस बसायला तर भविष्यात आपल्याला म्हणून चुका करायचं नाही आणि त्यासाठी काय असेल त्या तुचना तुम्ही देता त्या सुचना दुरुस्त करून थोडं काम करायचं आहे आम्ही जबाबदारी या ठिकाणी पार पडणार आहे ज्या पद्धतीने चंद्रमातेच्या इदेश मध्ये आम्ही चौघजण एकत्र आले तर रिझल्ट टाका अशा एक पद्धतीचा रिझल्ट भविष्यात ज्या पद्धती त्या इलेक्शन आपल्याला बघायला मिळेल आणि सगळं एका जीवानं या ठिकाणी भविष्याच्या इलेक्शनमध्ये काम करणार आहे अडचणी भरपूर आहेत त्याकर या ठिकाणी चर्मन साहेब कारखान्याचे चर्मन आहेत ते चर्मन असल्यामुळं सत्ताधारी असल्यामुळं त्या ठिकाणी आपली काम करून घेण्यासाठी प्रत्येकाला आपल्या पक्षाच्या दृष्टीकोनातून जावं लागते याचा अर्थ असा नाही की चर्म साहेब आपल्या मागण्या आहे मी जिल्हाध्यक्ष आहे याचा अर्थ असा काय की मी बैठक मागणं आहे

बाहेर कामदार म्हणून ज्या पद्धतीने बाहेर मानले काम केलं अशाच पद्धतीने जबाबदारी भविष्यात पार पाडावी लागेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करावं अशा प्रकारची एक विनंती करतो या ठिकाणी आमचं नियोजन परवा निश्चित एका दिवसाच्या नियोजन बैठकदाने दिलेल्या चेअरमन साहेबांच्या समोर लोकांनी दिलेल्या निरोपावर या ठिकाणी उपस्थित राहिला काही तुमचं गुन्हात काम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करत राहू या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो शोध